नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Suraj official math मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण बोर्डाच्या परीक्षेमध्ये जे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे ते घेणार आहोत आणि ते क्वेश्चन हमखास परीक्षेमध्ये येणार, ते वर्ड प्रॉब्लेम्स घेणार आहोत आपण. तर प्रॉब्लेम्स काय म्हणत आहे? Two number differ by 3, the sum of twice the smaller number and thrice the greater number is 90, find the numbers. आपल्याला नंबर शोधायचे आहे. बघा, two number differ by 3 म्हणत आहे. काय म्हणत आहे? दोन संख्यांचे फरक हा 3 आहे, म्हणजे एक मोठी संख्या असणार आणि एक लहान संख्या असणार, बरोबर की नाही? तर आपण सपोज करू solution. Suppose the greater number is x मानू and the smaller number be y. काय म्हणतात? Two number differ by 3, दोन संख्यातील फरक हा किती आहे म्हणतात? 3च्या म्हणत आहे. आपण ग्रेटर नंबर काय मानले? X. Means according to question काय होणार? पहिली कंडिशन x मोठी संख्या greater number minus smaller number, कितीचा डिफरन्स आहे म्हणत आहे? 3चा, इक्वल टू 3. याला इक्वेशन नंबर 1. त्याच्यानंतर काय म्हणत आहे? The sum of twice the smaller number, twice the smaller number, smaller number काय आहे? Y. काय होणार मग? Twice the smaller number means 2y. त्याच्यानंतर या इथं काय लागलेलं आहे? सम, मीन्स सम येणार thrice the greater number. Greater number काय आहे? X, आणि थाइस म्हणत आहे, thrice the greater number is किती म्हणत आहे? 90. याला कसं करूया? 3x plus 2y equal to 19, equation number 2. आता हे दोन्ही इक्वेशन आपण सॉल्व्ह करू. कसं सॉल्व्ह करणार? Take equation 1 and 2. First equation काय आहे? X minus y equal to 3 आणि सेकंड इक्वेशन काय आहे? 3x plus 2y equal to 19. आता हे दोन्ही इक्वेशन आपल्याला सॉल्व्ह करायचे आहे. तर काय करू? हा जो इक्वेशन 1 आहे आणि 2 आहे, तर इक्वेशन 1 इंटू आपण एक तर x चा कोएफिशियंट सारखा करू किंवा y चा कोएफिशियंट सारखा करू. तर आपण y चा करू, तर 2 ने मल्टिपल करू, काय होणार? 2 into x 2x minus 2 into y, 2y आणि 2 3 जा 6. याला इक्वेशन नंबर 3. त्याच्यानंतर हे दोन्ही इक्वेशन आपण सॉल्व्ह करू. Take equation 2 and 3. दुसरं इक्वेशन काय आहे? 3x plus 2y equal to 19. आणि थर्ड इक्वेशन काय आहे? 2x minus 2y equal to 6. त्याच्यानंतर या दोघांची ॲडिशन करू. 3x plus 2x 5x plus 2y minus 2y cancel, 19 plus 6 25, x equal to 25, 5 अपॉनमध्ये येणार, x equal to 5. त्याच्यानंतर put x equal to 5 in equation, कोणत्या पण इक्वेशन मध्ये पुट करू शकता. आपण 1 मध्ये पुट करू. 1 इक्वेशन काय आहे? X minus y equal to 3, x ची value 5 minus y equal to 3, minus y as it is, 3 as it is, plus 5 तिकडे गेल्यानंतर minus 5, minus y equal to 3 minus 5 minus 2, minus sign cancel, y equal to 2. लास्टला काय म्हटलं आहे प्रॉब्लेम मध्ये? Find the numbers. Numbers काय मिळाला? ग्रेटर नंबर आपल्याला किती मिळाले? 5 आणि स्मॉलर नंबर 2. त्याच्यानंतर सोल्युशन मध्ये लिहायचं, the required numbers are काय मिळाल्या? 5 and 2. This is your answer. Write down. तर आता आपण सेकंड क्वेश्चन बघत आहोत. काय म्हणता? I am a rectangle 2x plus y plus 8, 2y, 4x minus y, x plus 4. Find the value of x and y. Find my perimeter and area. हा दिलेला रेक्टँगल दिलेला आहे, त्याच्या लेंथ दिलेली आहे, ब्रीथ दिलेले आहे. त्याच्यावरून आपल्याला x आणि y ची व्हॅल्यू काढायची आहे, पेरिमीटर काढायचं आहे रेक्टँगलचा आणि एरिया काढायचा आहे. तर कसं काढणार आपण, लक्ष द्या. सोल्युशन आपल्याला माहिती आहे, काय माहित आहे? Opposite sides of rectangle are equal length.
जो रेक्टँगल आहे त्याच्या ऑपोजिट साईडची लेंथ कशी असते? इक्वल असते. त्याच्यामुळे पहिले कंडिशन काय होणार? 2x plus y plus 8 equal to काय येणार? ही length equal to he length, 4x minus y. 2x जसे तसे, प्लस 4x इकडे आल्यानंतर मायनस 4x, plus y जसा आहे तसं, मायनस वाय इकडे आल्यानंतर plus y equal to plus 8 इकडे गेल्यानंतर minus 8. 2x minus 4x minus 2x plus y आणि प्लस वाय मिळून 2y equal to minus 8. Divide by 2 on both side, काय मिळणार? मायनस एक्स प्लस वाय आणि 2 4 जा 8, मायनस 4. याला इक्वेशन नंबर 1 देऊ. नाव आता याच्यानंतर काय करायचं? दुसरी बाजू घेऊ. Now 2y equal to x plus 4 घेऊ. तर x plus 4 equal to 2y, x जसा आहे तसं, प्लस 2y आल्या इकडे आल्यानंतर मायनस 2y आणि प्लस 4 तिकडे गेल्यानंतर मायनस 4. याला इक्वेशन नंबर क्वेश्चन मध्ये काय म्हटलंय? Find the value of x and y. X आणि वाय ची व्हॅल्यू काढायची आहे. तर कशी काढणार? Adding equation 1 and 2, minus x plus y equal to minus 4. Second equation काय आहे? X minus 2y equal to minus 4, minus x plus x cancel, y minus 2y minus y, minus 4 minus 4 minus 8, y equal to minus sign minus sign cancel, y equal to काय मिळाला आपल्याला? 8 मिळाला. आता काय करायचं? Put y equal to 8 in equation. कोणत्या इक्वेशन मध्ये पुट करू आपण? चला, सेकंड मध्ये करूया. सेकंड इक्वेशन काय आहे? X minus 2y equal to minus 4, x as it is, 2 as it is, y ची व्हॅल्यू काय मिळाली? 8 equal to minus 4, x minus 2 8 जा 16 minus equal to Minus 4, x equal to minus 4 as it is, minus 16 इकडे गेल्यानंतर plus 16, x equal to minus 4 plus 16, 12. आपल्याला काय म्हटलं होतं? Find the value of x and y. तर x ची व्हॅल्यू 12 मिळाली, y ची व्हॅल्यू 8 मिळाली. त्याच्यानंतर काय म्हणत आहे? Find my perimeter and area. म्हणजे कोणाचे एरिया काढायचे आपल्याला? रेक्टँगलचा एरिया काढायचा आहे. तर काय होणार? अगोदर लेंथ काढू आपण. लेंथ ऑफ रेक्टँगल, तुम्ही कोणती पण लेंथ घेऊ शकता, 4x minus y पण घेऊ शकता, 2x plus y plus 8 पण घेऊ शकता. तर आपण 4x minus y घेऊ. 4x minus y, 4 as it is, x ची व्हॅल्यू किती आहे? 12, मायनस y किती मिळालं? 8. 4 12 जा 48 minus 8 equal to 40. आपल्याला लेंथ ऑफ रेक्टँगल किती मिळाली? 40. त्याचप्रमाणे आपण ब्रीथ काढू. ब्रीथ ऑफ रेक्टँगल काय असते? इथं 2y दिलेले आहे आणि x plus 4 दिलेले आहे. आपण कोणती पण घेऊ, कोणती घेऊ? X plus 4 घेऊ. X ची व्हॅल्यू किती मिळालेली आपल्याला? 12 प्लस 4 16. त्याच्यानंतर काय काढायचं आपल्याला? एरिया काढायचा आहे. आपल्याला माहित आहे, we know that area of rectangle. काय फॉर्म्युला आहे एरिया ऑफ रेक्टँगलचा? Length into breadth. Length किती मिळालेली आहे आपल्याला? 14. आणि ब्रेथ किती मिळाले? 16. यांचं मल्टिप्लिकेशन किती होणार? 640. एरिया म्हटलेला आहे, एरियाचे युनिट काय आहे? स्क्वेअर मीटर वगैरे सेंटीमीटर वगैरे काही दिलेलं नाही, तर स्क्वेअर युनिट. त्याच्यानंतर काय काढायला सांगितलं? माय पेरिमीटर. तर आपल्याला माहिती असेल पेरिमीटर ऑफ रेक्टँगलचा फॉर्म्युला काय आहे? Perimeter of rectangle, perimeter of रेक्टँगलचा formula काय आहे? 2 into length plus breadth. 2 as it is. Length किती मिळालेली आपल्याला? 14 प्लस ब्रेथ किती मिळालेली आहे? 16. ब्रेथ किती मिळालेली आहे? 16. 2 into 14 plus 16 56.
यांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर किती येणार? 112 units. Perimeter of rectangle काय मिळाला आपल्याला? 112 युनिट्स. तर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, हा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केलं, इझी मेथडने सॉल्व्ह केलेला आहे. बघा, x ची व्हॅल्यू काढायची होती, x ची व्हॅल्यू 12 मिळाली, y ची व्हॅल्यू आपल्याला किती मिळाली? 8 मिळाली. त्याच्यानंतर एरिया ऑफ रेक्टँगल काढलं, एरिया ऑफ रेक्टँगल किती मिळालं? 640 square unit. त्याच्यानंतर पेरिमीटर सांगितलं होतं, पेरिमीटर ऑफ रेक्टँगल किती मिळालं? 112 युनिट्स. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांच्या मनपूर्वक धन्यवाद. Thank you.